नमस्कार, प्रमोद सस्ते प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं पुन्हा एकदा स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच विनंती, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज महत्वाची घडामोड अशी घडली, सकाळीच हायकोर्टने पूर्णपीठ स्थापन करण्यासाठी मराठा आरक्षणावरती एक अर्ज देण्यासाठी निर्देश दिले. म्हणजे पुन्हा एकदा मराठा आरक्षणाची सुनावणी ही पुन्हा नव्याने चालू होणार आहे. दुसरीकडे आत्ताच श्री माननीय मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण त्यांनी स्थगित केलंय, आमरण उपोषण स्थगित केलंय. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, 8 मागण्यापैकी 4 मागण्यासाठी सकारात्मक शासन झालेलं आहे. त्या ठिकाणी बजरंग सोनवणे, सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि तहसील त्या ठिकाणचे स्थानिक तहसील हे उपस्थित होते. शिंदे समितीला मुदतवाढ देणे, कुणबी नोंदी शोधणे, गॅझेटियरवरती विचार करणे, वंशावळ जुळवण्यासाठी जो त्रास होतोय ते अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती बडतर्फीचा एक खूप मोठा कायदेशीर कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली. जे आंदोलक होते त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यायचे, अशा प्रकारचे 8 जे त्यांच्या मागण्या होत्या त्यापैकी 4 मागण्याबाबतीत शासन सकारात्मक आहे असं धस साहेब बोलले. निश्चितपणे संघर्ष योद्ध्याचं जे यश आहे ते कुणीही नाकारू शकत नाही. आज कुणबी नोंदी शोधणं आणि शिंदे समितीला मुदतवाढ मिळणं हे या आमरण उपोषणाचं निश्चितपणे यशच आहे. परंतु दुसरीकडे ज्यावेळेस हायकोर्ट सांगते की नव्याने सुनावणी होण्यासाठी अर्ज द्या, म्हणजे पूर्णपीठ स्थापन होण्याकरता तुम्ही अर्ज द्या आणि पुन्हा मराठा आरक्षणाची सुनावणी होणार असेल तर महाराष्ट्रातील सर्व अभ्यासकांना एक चिंता पडली आहे की जे आत्ता SEBC EWS आरक्षण मराठा समाजाला उपलब्ध आहे किंवा मराठा समाजाची आत्ताची नवीन मागणी ओबीसीतून आमचं आरक्षण जे हक्काचं आहे ते द्या, ह्यासाठी अजून किती काळ आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल? गेले 20-25 नव्हे तर 40 वर्षापासून ही मागणी आपल्याकडं मराठा समाज करताना दिसतो शासनाकडं, परंतु ह्या 40 वर्षामध्ये कितीतर सरकार आली गेली, मग ह्या विषयावरती गांभीर्यानं विधानसभेमध्ये संसदेमध्ये चर्चा होताना दिसत नाही. हे अपयश कोणाचं? आज मनोज जरांगे पाटील हे अशिक्षित नव्हे निरक्षर व्यक्तिमत्व संपूर्ण महाराष्ट्रातील पक्षी यंत्रणेला वेठीस धरू शकतं. म्हणजे सुशिक्षित जे लोक आहेत ज्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे ते लोक हुशार, ते लोक शहाणे का आमचे मनोज जरांगे पाटील हे अशिक्षित हुशार? हा प्रश्न माझा शिक्षण व्यवस्थेवरती आहे. जे लोक ह्या शिक्षण व्यवस्थेतनं शिक्षण घेऊन सर्टिफिकेशन घेऊन आमदार खासदार होतात किंवा प्रशासकीय अधिकारी होतात, ते लोक आज गेले 40 वर्ष नोकरी करत असतील, आमदारकीची पदं भोगत असतील, ते लोक संसदेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा प्रशासकीय अधिकारी जे त्यांच्या विभागीय कार्यालयामध्ये काम करतात ते लोक ह्या प्रश्नावरती काम करून हा प्रश्न सोडवू शकत नसतील तर मनोज जरांगे पाटील ह्यासारखा अशिक्षित निरक्षर व्यक्ती आंदोलनाच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवू शकतो. मला वाटतं हे शिक्षण व्यवस्थेचं अपयश आहे. ही शिक्षण व्यवस्था नेमकी दिशाहीन कशी आहे याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणावरती मराठा समाजामध्ये नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते प्रश्न कोणते, ह्यासाठी हा प्रामुख्याने व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट, जे EWS आणि SEBC आरक्षण आहे ते इथून पुढे राहील का, किंवा न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहे की पूर्णपीठ स्थापन झाल्यानंतर जे नवीन आरक्षण आपल्याला मिळेल त्यासाठी खूप मोठा कालावधी जाणार आहे. त्या प्रतीक्षेमध्ये मराठा समाजाला नेमकं कुठल्या आरक्षणाचा लाभ मिळेल, किंवा जे विद्यमान शासन आहे ते विद्यमान शासन मराठा समाजाचं फक्त एंटरटेनमेंट किंवा मनोरंजन करतंय का? जसं गेल्या 40 वर्षातील विविध शासनांनी, विविध पक्षीय राजकारणातून आलेल्या नेतृत्वांनी मराठा समाजाला जसं वापरून घेतलं त्यांचं राजकारण करण्याकरता सोयीनुसार, तसंच येणाऱ्या काळामध्ये होणार का? आणि हे रोजचंच आहे. म्हणजे रोजचा जीवन मरणाचा प्रश्न सुटलेला नाही, आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही, ही व्यवस्था, लोकशाही व्यवस्था अपडेटेड नाही. मोबाईलचं व्हर्जन जर आपण बघितलं, आज प्रस्थापित पिढ्या ज्या आहेत त्यांची नवीन व्हर्जन ही मार्केटमध्ये येतात. म्हणजे बापाचं राजकारण संपायच्या अगोदर मुलाचं राजकारण चालू होतं. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठाच नव्हे तर जे प्रस्थापित OBC, SC, ST आहेत त्यांच्या नवीन पिढ्या राजकारणामध्ये लॉन्च केल्या जातात, परंतु मराठा आरक्षणाचा अपडेटेड व्हर्जन किंवा जुनं व्हर्जन सुद्धा अजून व्यवस्थित तयार नाही. म्हणजे खटारा गाडीवरनं सुद्धा फिरण्याची मजा मराठा समाजाला घेता येत नाही. मग SUV म्हणजे BMW, SUVs अशा गाड्यामधनं सर्वसामान्य मराठा किंवा गरजवंत मराठा कधी फिरणार? मला वाटतं आरक्षणाचा प्रश्न हा सामाजिक शैक्षणिक नसून तो राजकीय जास्त आहे आणि हे राजकारण जोपासण्याकरताच ह्याच मराठा आरक्षणावरतीच मला वाटतं अनेक पिढ्याना पिढ्या संघर्ष करावा लागत आहे.
ही गंभीर बाब आहे. लोकशाही, संविधानिक लोकशाही काळानुरूप बदलली पाहिजे, ही डॉक्टर BR Ambedkar यांची संकल्पना होती. मला आठवतंय, त्यांचं स्वतःच वाक्य आहे, संविधान हे वेळेनुसार लवचिक आणि ताठर होणं गरजेचं आहे आणि गरजेनुसार ते बदलता येतं. पण ही गरज सर्वसामान्य मतदारांची नसून जी लोक निवडून जातात, सर्वसामान्यांना मतदार बंधूंना फक्त निवडणुकीपुरतं मग हात जोडून ते निवडून जातात, त्यानंतर मात्र 5 वर्ष त्यांना मतदारांची गरज दिसत नाही. त्यांना फक्त त्यांच्या कुटुंबाची गरज, त्यांच्या पुढच्या पिढीची गरज माहिती असते. मला वाटतं आज मराठा समाजाच्या शिक्षण आणि नोकरीचा प्रश्न गंभीर आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा मराठा समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व नाही, शासकीय नोकरीमध्ये सुद्धा पुरेसं प्रतिनिधित्व नाही. मराठा समाजाच्या ह्या व्यथा कोण समजून घेणार? मनोज जरांगे पाटील यांचं आज उपोषण स्थगित झालं असेल, त्यांनी मुंबई चलो मुंबईचा नारा दिला असेल, तरी सुद्धा मला वाटतं मराठा आरक्षणाचं गांभीर्य मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा समजलेलं दिसत नाही. ही वेदना त्यांना कळली, परंतु याचं गांभीर्य फक्त अभ्यासक, जे मराठा आरक्षणावरती जे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत, विशेषतः राजेंद्र कोंढरे असो, बाळासाहेब सराटे असो, असे अनेक हजारो अभ्यासक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरती जे काम करतात, त्यांनाच व्यावहारिकदृष्ट्या या मराठा आरक्षणाचा विषय समजलेला आहे. त्यामुळं सर्वात महत्वाचं काय, तर शासनानं अभ्यासकांशी चर्चा होणं, न्यायालयानं हे जे अभ्यासक आहेत ज्यांना पूर्ण आरक्षणाची कल्पना आहे, व्यावहारिकदृष्ट्या मराठा आरक्षण परिस्थिती काय आहे यासाठी संवाद हा विविध स्तरावरती होणं गरजेचं दिसतं. फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटीलच हा प्रश्न सोडवू शकत नाहीत, कारण त्यांना मर्यादा आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जे अभ्यासक आहेत त्यांना माझं विनम्र आव्हान आहे की त्यांनी पुढे यावं. हा प्रश्न अजून किती दिवस भिजवत ठेवायचा, आपल्या पुढच्या येणाऱ्या किती पिढ्यांचं नुकसान करायचं, त्यासाठी वेळ आहे. पूर्णपीठ स्थापन होणार आहे न्यायालयात, त्या पूर्णपीठापुढेच आपली आकडेवारी, आपला अभ्यास सादर होणं गरजेचं आहे. तरच रस्त्यावरची लढाई, मराठा आंदोलन जे लढतायत, ज्यांना मुंबईला जायचं त्यांना जाऊ द्या, परंतु जे अभ्यासक आहेत त्यांनी मात्र न्यायालयामध्ये आपली पूर्ण व्यवस्थित बाजू मांडण्याकरता एकत्र येऊन संवाद साधून योग्य रणनीती तयार करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.